रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दादा ठोंबरे यांच्या ARC studio आणि रिद्धी कन्स्ट्रक्शनच्या भव्य
सर, एक मिनिट. वसुधा सर.
आतिथ्याला साहेबांचे इथे जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. परिश्रमाने कार्य ज्यांचे बहरले आले फळा सत्कार. इथे अनेक मान्यवर इथे उपस्थित झालेले आहेत, त्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत अगदी 2 मिनिटांमध्येच जाहीर झालंय. सध्या जरा शेवाळे आणि ताईंच्या शुभ हस्ते आपण दादांना त्यांच्या आपल्या शेवाळे
वसुधा सर.
निमित्ताने आज प्रमुख मान्यवरांची संपूर्ण आपण प्रिंट मीडिया असेल, उद्याच्या वृत्तपत्रामध्ये माहिती देणारे आमचे पत्रकार बंधू नमशीलजी सावंत. अवघ्या 10 वर्षामध्ये यशाची उत्तम किनार ज्यांनी पुढे नेली असे आगरी समाजाचे तरुण नेतृत्व आई बाबा आणि भाऊ मिलिंदजी ठोंबरे यांच्या
प्रचंड मेहनतीतून आणि प्रखर इच्छाशक्तीतून आज इथे रिद्धी कन्स्ट्रक्शन आणि आर्क स्टुडिओ उभं केलं. ते माझे दोन्ही सहकारी, आपण पत्रकार मित्र, तमाम जमलेले हितचिंतक, कौटुंबिक स्नेही, सुधागडकर नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, संध्येच्या एका शोरूमचं उद्घाटन करून या ठिकाणी आलो. त्यांनी सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीने शोरूम इलेक्ट्रॉनिक्स वेगवेगळ्या उत्पादनाच्या आधारित सुधागड शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी निर्माण केलं. एका बाजूला वेगळा व्यवसाय करत असतानाच या क्षेत्रामध्ये झेप घेण्याची उपलब्धी संदेश, त्यांच्या सुविध पत्नी, त्यांच्या कुटुंबियांनी त्या ठिकाणी दाखवली. आणि त्याचबरोबर ती ललितजी, तुम्ही आणि आपल्या पत्नी यांनी सुद्धा दोघांनी एक आगळावेगळा उपक्रम या ठिकाणी त्यानिमित्ताने सुरू केला. उपक्रमापेक्षा हा एक व्यवसाय आहे, पण व्यवसायामध्ये लागणारी कल्पकता, ध्येय, ज्या कामाप्रती आपण ग्राहकांना एक उत्तम पद्धतीचं उपलब्ध करून देणार आहोत त्याच्याबद्दलची असली प्रामाणिकता हे दाखवण्याचा तुम्ही त्यानिमित्ताने प्रयत्न करता. आता पत्नीने तयार केलेला आर्किटेक्ट सगळंच रिझी कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून येईल अशातला काय भाग नाही. तेव्हा त्यांच्या कल्पकतेने जे काही उभं राहील ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांना ज्यांना आपलंसं वाटेल ते सुद्धा या आमच्या भगिनीचं आर्किटेक्चर नॉलेज त्या ठिकाणी घेतील. पण अलीकडच्या कालावधीमध्ये आपला हा सुधागडचा तालुका एका बाजूला मोठ्या प्रमाणावरती आदिवासी बांधवांचा तालुका आहे. बहुजन समाजाचे सर्व तालुक्यामध्ये राहणारे नागरिक उत्तम पद्धतीने राहतात. बल्लाळेश्वरचं <clears throat> Ashtavinayak स्थान असल्यामुळे येणाऱ्या भाविकांची संख्या प्रचंड प्रमाणावरती असते. पण शहराची भौगोलिक रचनाच अशी आहे की पाठीमागचा सुधागडचा किल्ला ऐतिहासिक असा किल्ला आणि त्या किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेलं हे सुंदर टुमदार असं हे गाव, अशा वेळेला गुणवत्तेच्या आधारावर या गावाच्या आणि या परिसराच्या मध्ये जन्माला आलेल्या तरुणांनी उद्योग विश्वामध्ये झेप घ्यावी याचा अभिमान या विभागाचा खासदार म्हणून मला खचितच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वाटतो. आपली माणसं ज्यावेळेला एखाद्या उद्योगामध्ये पडतात, जसं मग मागच्या एका आमच्या तरुण उद्योजकांनी सुद्धा एक व्यवसाय सुरू केला, पण याला लागणारी दूरदृष्टी असतेच, इच्छाशक्ती असते, पण या सगळ्या व्यवहारामध्ये संयमाची आवश्यकता मोठ्या प्रमाणावरती असते. ज्या ज्या वेळेला ग्राहक आपल्याकडे येतो, <clears throat> आपण जे सादर करू ते लगेच त्याला भावेल असं नाही. त्याच्या मनातल्या शंका कुशंका दूर करता करता अनेक वेळेला आपण थोडंसं त्रासलेलं होऊ शकतो, पण शांतपणाने संयमाने ग्राहकाला आपण जर का योग्य रीतीने त्याला आपण नेमकं काय करतो आहोत आणि आपण केलेल्या कामामध्ये, आपल्या व्यवहारामध्ये, आपल्या बांधकामामध्ये सचोटी किती आहे हे एकदा आपण दाखवण्यामध्ये, विश्वास संपादन करण्यामध्ये यशस्वी झालो तर मग तुम्हाला कोणी पाठीमागे चालू शकत नाही. तुमचं हे काम उत्तरोत्तर प्रगतीपथावरती जाईल हे मला आज या छोटेखानी कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं. सगळा हा व्यवसाय ग्राहकांच्या वरती आणि मार्केटिंगवरती अवलंबून राहतो. मी एक बघितलं की दोघांनी उभे केलेले शोरूम इतक्या उत्तम पद्धतीने उभे केले की मार्केटिंगसाठी लागणारी गुणवत्ता ही त्या शोरूमच्या माध्यमातूनच ग्राहकाला आकर्षित करते. इथून ज्यावेळेला जाईल त्यावेळेला हे सगळं बघेल आणि त्यावेळेला त्याला क्षणभर वाटेल की इथे जाऊन पाहावं नेमकं काय होतंय काय नाही ते. आणि गावातून ज्यावेळेला मध्य रस्त्याने पलीकडे ज्यावेळेला जातील त्यावेळेला सुद्धा अष्टविनायकाच्या दर्शनासाठी जातील किंवा इथून रवाजाकडे जाणारा मोठ्या प्रमाणावरचा प्रवासी वर्ग आहे त्यावेळेला सुद्धा संदेश तुम्ही जे काय त्या ठिकाणी उभा केलेला आहे तिकडे एकदा नजर गेली का ग्राहक आपोआप त्या ठिकाणी येईल. पण ग्राहकाचा चोखंदळपणा आणि त्या ग्राहकाची आपले जे काय त्या ठिकाणी ठेवणार आहात संबंध सेल्समन्स यांचा असलेला ट्युनिंग एकदा तुम्ही सेट करण्यामध्ये यशस्वी झालात की मग कुठल्याही गोष्टीची कमतरता त्या ठिकाणी राहू शकत नाही. मधल्या कालावधीमध्ये आपल्या महायुतीच्या सरकारने, त्याच्यामध्ये अजितदादांचाही पुढाकार होता, अष्टविनायकाचा एक फार मोठा आराखडा आज आपल्या महाराष्ट्राच्या सरकारने मंजूर केला आहे. त्याच्यातून वर्षानुवर्षाची पुरातन पद्धतीचं बल्लाळेश्वरचं स्थान पुन्हा कशा पद्धतीने गणेश भक्तासाठी होईल याचा एक उत्तम आराखडा राज्य सरकारने मंजूर केला आहे. नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आपण सगळेजण मिळून त्याचा आराखडा बघू, आपल्या तिथल्या विश्वासताना सोबत घेऊ, काही शहरातील जाणकार नागरिक, नवीन नवीन येणारी तरुण पिढीसुद्धा आता भाविकतेच्या माध्यमातून दर्शनाच्या निमित्ताने अनेक ठिकाणी जात असते आणि आता सणासुदीला सुद्धा प्रत्येकजण अशा वेळच्या दर्शनाचा लाभ घेत असतो. अशा वेळेला आपण उभी केलेली शोरूम आणि त्या माध्यमातून तुमचा होणारा उद्याचा होणारा व्यवसाय याची उत्तम पद्धतीने सांगड आपल्याला घालता येऊ शकेल. पालीच्या समस्या सुद्धा खूप आहेत. नगरपंचायत झाली, त्याच्यानंतर अंतर्गत जे महत्त्वाचे रस्ते आहेत त्या रस्त्याच्या कामाला निधी उपलब्ध मला अनिकेत भाईला, अदितीताईला करता आला. सरकारमध्ये त्यावेळेला, आताही अदिती आहे, त्यावेळेला पण होतो. आणि एक नगर विकासचा वेगळा निधी जो मिळाला त्याच्यातून आपण हे मुख्य रस्ते केले. नाहीतर अगोदर आपण जिथून आलो किंवा गावातला बाजारपेठेचा रस्ता असेल किंवा स्टँडकडनं आपण बाहेर पडणारे रस्ते असतील, याची अवस्था त्या कालावधीमध्ये खूप बिकट झालेली होती. पण त्या कामाच्यासाठी निधी त्या वेळेला उपलब्ध करून दिला, अधिकही आपल्याला काम करता आलं. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना वसंतरावांसारखं एक दूरदृष्टी नेतृत्व या सगळ्या परिसराला मिळालं. म्हणून अनेक अनेक विकासाच्या योजना त्यांनी तालुक्यात केल्या आणि फार मोठ्या प्रमाणावरती पाण्याचे साठे कसे उपलब्ध होतील याचा त्यांनी प्रयत्न केला. आज मगाशी चर्चा करत असताना नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, माझ्या सर्व सहकाऱ्यांनी आवर्जून सांगितलं की पाली शहराची आपली सुधारित पाण्याची योजना ही आता राज्य सरकारकडे त्या ठिकाणी आहे. एकेकाळी त्यावेळेला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून मला त्यावेळेला सहकार्य करण्याची संधी मिळाली होती. आता आपल्या या पालीसारख्या नगरपंचायतीला, एका महत्त्वपूर्ण शहराला, तीर्थक्षेत्र असलेल्या या सगळ्या परिसराला पिण्याच्या पाण्याची कुठली कमतरता भासू नये म्हणून त्या कामाच्यासाठी माझे पूर्णपणाचे प्रयत्न राहतील, बायपासच्यासाठी सुद्धा राहतील. फक्त नगराध्यक्ष आणि उपाध्यक्षांनी पत्र द्यावं. पुढच्या काही दिवसात वरिष्ठ पातळीवरती या संदर्भातलं आपण योग्य पद्धतीचा पाठपुरा करून याची मंजुरी लवकरात लवकर दिली जाईल असा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. कारण या तरुण उद्योजकांना आणि शहर आता वाढत आहे, व्यवसायही आपोआप वाढतो आहे. इथून वाकणकडे जाणारा कडे सुद्धा व्यवसाय वाढतोय, आपला पूल झाला त्याच्यामुळे आपोआपच त्या पट्ट्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नवीन नवीन बांधकामं होत आहेत. इथून आपण खोपोलीकडे जातो तिथेही बांधकामं आता टप्प्याटप्प्याने वाढत आहेत.
अरे ये एक मिनटावर इथं वा कॉड काढ. कॉड काढून ये इथं आर्यनोचा एक बूम घे.
रवाजाच्या परिसरामध्ये झापपासून त्याही परिसरामध्ये होत आहेत.
आर्यनोचा बूम घे आणि Max India आणि तो न्यूज वन इंडिया.
अशा वेळेला इथल्या पायाभूत सुविधा आपण उत्तम पद्धतीने केल्या. वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणावरती जी होत ती टाळायची असेल आणि येणाऱ्या पर्यटकांना, भाविकांना एक उत्तम पद्धतीने विना वाहतुकीच्या कोंडीसहित दर्शनाचा लाभ घेता येत असेल तर त्याचा आपोआप फायदा पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच होऊ शकतो.
आणि कॉड आण पटकन इकडं. जातील साहेब निघून.
पण या कामाच्यासाठी पूर्णपणाचा पुढाकार घेऊन माझ्याकडनं ह्या दोन्ही गोष्टीची पूर्तता 100% होईल असं विजयादशमीच्या शुभमुहूर्तावरती आज समस्त पालीकरांना या निमित्ताने मी सांगू इच्छित आहे. आपल्याला सुद्धा या निमित्ताने माझी विनंती आहे की ग्राहक आणि आपले संबंध आणि विशेष करून आपण ज्या वेळेला कुठल्याही व्यवसायामध्ये जातो त्याला विश्वासार्हता महत्त्वाचा भाग असतो. तुम्ही दोन तरुण आणि आमच्या दोन्ही तरुण भगिनी एका विशिष्ट झेप घेऊन व्यवसायामध्ये उतरतात, त्यावेळेला या संबंध ग्राहक, त्याचे हितसंबंध आणि व्यवसायाच्या बद्दलची असलेली पूर्णपणाची माहिती ही मांडणी करण्यामध्ये तुम्ही यशस्वी होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या सगळ्यामध्ये मार्केटिंग सर्वात महत्त्वाचं राहू शकतं, ते करण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल एवढंच मला या निमित्ताने विश्वास वाटतो. कारण ज्या पद्धतीने आपण दोघांनी मिळून यांनी सुद्धा दोघांनी मिळून ज्या पद्धतीने उभं केलं आहे, अलीकडे अर्धांगिनी सुद्धा व्यवसायामध्ये पूर्णपणाने पूर्ण ज्ञानासहित असतात, हे माझ्या महिला भगिनींचं खास करून कौतुक आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करू इच्छितो आहे. आता आमचे ठोंबरे साहेब, आमचे जुने सहकारी, रागवतात तेही प्रेम पण तेवढंच करतात. बरेच दिवसांनी आज गाठभेट झाली, समाधान आहे मला, कारण ही जुनी माणसं ते आहेत, प्रकाशदादा आहेत, आमचे सर या ठिकाणी आहेत, गुरुजी आहेत, आपण सगळेजण आहात नवीन पदाधिकारी. एका नवी पिढी, अगोदरची पिढी, नव्याने येणारे पुढची जबाबदारी स्वीकारणारी पिढी याचा समन्वय उत्तम पद्धतीने राखला तर अनेक गोष्टी सहजगत्या आपल्या गावासाठी, समाजासाठी आपल्याला त्या निमित्ताने करता येतात. महिला भगिनी सुद्धा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिला. आज माझे दिवसभरात खूप कार्यक्रम आहे, त्यामुळे नियोजित वेळेपेक्षा वेळेला झालो, म्हणजे 3 वाजता तिथे पोहोचायचं, तिथं 3ला पोहोचलो. आता मी त्यांना विचारलं तिथं 15 मिनिटाचा कार्यक्रम, इथं 4ची वेळ का? आता त्याचा उत्साह संदेशला वाटला आपलं किती फोटो काढावे ते किती नाही, पण ठीक आहे, तो पण एक आनंदाचा, प्रेमाचा, सदरतेचा तो भाग असतो, गमतीचा भाग सोडा, याच्यातून एक प्रेम आणि एकमेकाच्या बद्दल असलेला एक आदर त्या ठिकाणी असतो. पण आपण सर्वजण आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाच्या निमित्ताने आलात. मी पुन्हा एकदा आपल्याला मनपूर्वक शब्दामध्ये तुम्हाला शुभेच्छा देतो. अनिकेत आदितीचा पाठबळ सुद्धा आपल्या पाठीमागे राहील आणि सबंध समाज, तुम्ही नव्याने जो व्यवसाय सुरू केलेला त्या व्यवसायामधली तुमची सचोटी आणि तुमची ध्येयनिष्ठा ज्या पद्धतीने तुम्ही दाखवतात ती तशाच पद्धतीने उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सतत त्या ठिकाणी करत राहाल अशा मी विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आज वेगवेगळ्या पालीचं महत्त्व अष्टविनायकाच्यामुळे आहेच, पण त्याचबरोबर बल्लाळेश्वरच्या स्थानकाच्यामुळे आहेच, स्थानामुळे आहेच. पण आता हा तालुका रिसॉर्टचा तालुका म्हणून ओळखला जातो. म्हणून वेगवेगळे मुंबईतले प्रतितेश कलाकार असतील, उद्योजक असतील, उद्योगपती असतील, अनेक क्षेत्रामध्ये ज्यांनी आज पुढे घेतलेलं आहे ते आज एक सेकंड होम म्हणून निसर्गरम्य वातावरणामध्ये पाली आणि पालीच्या परिसराला अधिक मोठ्या प्रमाणावरती महत्त्व देतात. जसं कर्जतला महत्त्व आलं, आता कर्जतच्या खालोखाल या पद्धतीच्या व्यवसायाला कुठे जर काही मागणी आहे तर ती माझ्या सुधागड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती मागणी आहे. अशा वेळेला त्या ग्राहकांची सुद्धा चोखंदळ ग्राहक असतात, थोडंसं बार्गेनिंग ज्याला म्हणतो ते करण्याची त्यांची मानसिकता असते, ती योग्य असते. त्यावेळेला आपण योग्य पद्धतीने सगळं काम कराल तर खूप विश्वासार्हतेच्या माध्यमातून अनेक नामवंत आपल्या पालीच्या परिसरामध्ये निश्चितपणे नेतील. त्याचं काम व्यवसायाचं पण तुम्ही करावं, आर्किटेक्चरचं तुम्ही करावं आणि इलेक्ट्रॉनिक वस्ती लागतील ते ह्यांनी द्याव्यात, म्हणजे आपोआपच धंद्यातले पूर्णपणाचं वर्तुळ त्या ठिकाणी त्यानिमित्ताने होईल असा मनापासूनच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांनाच विजयादशमीच्या अंतःकरणापासूनच्या शुभेच्छा. हे नववर्ष आपल्या सर्वांना सुखसमृद्धीचं, भरभराटीचं, व्यवसायातलं निरामय आरोग्याचं आणि सामाजिक ऐक्याचं आणि एकतेचं जावो अशीच बल्लाळेश्वरच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपण दोघांनी मिळून आवर्जून मला या उपक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी बोलवलं त्याच्याबद्दल आपले आपल्या कुटुंबियांचे मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.